आई, रंगबिरंगी दुनिया इतकी कोणी बरं बांधली? मस्त पाहावं, मजा करावी, तरी आयुष्या दोष देण्या लोक इतकी धांदली. आई म्हणाली, ती सर्व त्याची किमया. पाहून रममाण होणं, कष्ट करणं आपल्या वाट्यात असतं आणि मजा करण्याएवढं जग दिसतं तसं नसतं. इवलासा जन्म हा, छोट्या छोट्या क्षणांमध्ये आनंद लुटणे ना सरावे. पाप का बरं करावी, पुण्याचे घडे भरा. आयुष्य मस्त जगून मरावे, परी कीर्तिरूपी उरावे. पुढे आई म्हणते, सबल बन, सक्षम बन, प्रत्येक कामात प्रामाणिकता वहा आणि दूर डोंगरावरच्या तुझ्या ध्येयासाठी काम करत राहा. छोट्या छोट्या त्रासासाठी का तयासी भांडला? राहा तूही रिंगणात, कोणी ना पाय ओलांडला. कारण त्याच कर्त्याने सर्व काही खेळ आहे मांडला. कर्म करणे आपल्या वाट्या. माय बाप या देवासाठी ध्येय शिदोरी गाठीशी, यासाठी ऊर्जा कुठून? जावा मंदिरा, डोळे मिटून नमस्कार करावा. तो आवाज, तू चल पुढे, मी आहे पाठीशी, मी आहे पाठीशी, मी आहे पाठीशी.